श्रेया विलास चावरे 97% गुण मिळवून राज सायन्स अकॅडमीमध्ये सर्वप्रथम. जयसिंगपूर येथील राज सायन्स अकॅडमीची विद्यार्थिनी श्रेया विलास चावरे हिने मार्च 2024मध्ये झालेल्या इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेत 97% गुण संपादन करून अकॅडमीमध्ये सर्वप्रथम येण्याचा मान पटकावला. सफिया फैयाज मुल्ला हिने 96.40% गुण तर राही संदीप माने हिने 96.20% गुण मिळवून अकॅडमीमध्ये अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. अकॅडमीमधील 24 गुणवंत विद्यार्थ्यांनी 90 टक्क्यांपेक्षा जास्त तर 47 गुणवंत विद्यार्थ्यांनी 80%पेक्षा जास्त गुण मिळवून यश संपादन केले. संस्कृत विषयात 100पैकी 100 गुण मिळवून श्रावणी तात्यासो कोष्टी हिने राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान पटकवला. संस्कृतमध्ये 32, गणितमध्ये 21, इंग्रजीमध्ये 21 तसेच विज्ञानमध्ये 20 विद्यार्थ्यांनी 90पेक्षा जास्त गुण मिळवले. यशस्वी वाटचाल. आजच्या स्पर्धेच्या युगात माफक फी, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग या त्रिसूत्रीच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे गेल्या 22 वर्षापासून राज सायन्स अकॅडमी यशस्वीरित्या वाटचाल करत आहे. अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा. नेहमीप्रमाणे यावर्षी राज सायन्स अकॅडमीने दैदिप्यमान निकालाची परंपरा कायम राखण्यात यशस्वी झाली आहे. सन 2022मध्ये वेदांत झेंडे या विद्यार्थ्याने 100% गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवून अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला व ऐतिहासिक जयसिंगपूर नगरीचं नाव महाराष्ट्राच्या नकाशामध्ये अधोरेखित करत एक नवा इतिहास घडवला. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना राज सायन्स अकॅडमीचे संचालक माननीय श्री अनिल राजपूत, गौरांगी बनसोडे, शिवराज सूर्यवंशी, जिनपाल मालगावकर, श्री शैलेश मगदुम या शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अकॅडमीतर्फे या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सचिन साजने, गजानन वंटे, महेश कदम, डॉक्टर स्वातिका माने, नितीन परीट आदी शिक्षक वृंद उपस्थित होते.